लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण येथे एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे 70 बसेस बंद. सातवा वेतन लागू होण्यासाठी एसटी बंद आंदोलन. आपल्या विविध मागण्यांसाठी पैठण आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्याने तब्बल 70 बसेस बंद झाल्या आहेत. मंगळवार दिनांक 3 सप्टेंबरपासून पैठण आगारातील तब्बल 300पेक्षा जास्त वाहक चालक व कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप आंदोलन पुकारल्याने एसटी सेवा विस्कळीत झाल्याचं दिसून आलं. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं व सातवा वेतन आयोग लागू करावा या प्रमुख मागणीसाठी पैठण आगारातील वाहक चालकांनी बंद पुकारल्याने विद्यार्थ्यांसह महिला व प्रवाशांचे प्रचंड हाल झाले आहेत. एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं सदरील संप पुकारण्यात आला असून या संपामध्ये महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीनं अध्यक्ष रोहिदास सोंडगे, सचिव सुभान पठाण, महाराष्ट्र एसटी कर्मचारी वर्क्स इंटक संघटनेच्या वतीनं अशोक चांगण, आदिनाथ बडे, संतोष दिलवाले, तर महाराष्ट्र एसटी कामगार सेना ठाकरे गटाच्या वतीनं शिवाजी पातकळ, चैतन्य पठाडे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो एसटी बस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आहे. पैठण आगारातील शेकडो वाहन चालक व कर्मचाऱ्यांनी एकत्र येत आगाराच्या मुख्य गेटसमोर आंदोलनाला सुरुवात केली. जोपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होत नाही व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळणार नाही तोपर्यंत हा बेमुदत एसटी संप सुरू राहणार असल्याची माहिती कृती समितीच्या वतीनं देण्यात आली आहे.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना त्यांनी PMPLला न मागता पगारवाढ दिलेली आहे.
सातवा वेतन आयोग दिला.
सातवा आयोगप्रमाणे त्यांना पगार दिलेला आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विद्युत महामंडळाला न मागता 25% पगारवाढ दिली आहे. आमचे परिवहन मंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे आहेत, त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा आणि आम्हाला सुद्धा सरकारी राज्य सरकारप्रमाणे आम्हाला पगार वाढ देण्यात यावी ही नम्र विनंती आहे.
न्याय द्यावा.
नसता आमचे हे तीव्र आंदोलन तीव्र होण्यात येईल.
आज दिनांक 3/9/2024 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये लालपरीचे चाक रुकलेले आहेत. याला कारणीभूत जर सर्वस्वी कोण असेल तर महाराष्ट्र शासन आहे. आज मुख्यमंत्र्यांनी आज एक बाई आहे, आई आहे, आपल्या बाळाला रडते तेव्हा पाजते आणि जे बाळ रडत नाही त्याला आई कवरही पाजत नाही. पण आज आपले मुख्यमंत्री असे आहेत की जे मागत नाही त्यांना देत आहेत आणि जे मागत आहेत, जे रडत आहेत त्यांना आज वंचित ठेवत आहेत त्यापासून, म्हणून हा उद्रेक वाढलेला आहे. जर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब निर्णय नाही घेतला तर हे आंदोलन हे उग्र स्वरूपाचं होईल, एवढंच मी या प्रसंगी बोलू शकतो.
समितीचा महाराष्ट्र कृती समितीचा सरकारने फक्त जागा व्हावं आणि आमच्या मागण्या मान्य करावा, एवढीच माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे प्रत्येकाला
न्याय द्यावा.
प्रत्येकाला न्याय द्यावा. प्रत्येकाच्या ST कर्मचाऱ्याचं हित त्यांनी जोपासावं, कारण आम्ही सर्वांचे सेवक आहोत आणि आम्ही सेवा करून प्रत्येकाची हे करू राहिलेलो आहे, सेवा करू राहिलेलो आहे. तरी तुम्ही
हम सब एक है, हम सब एक है.
महाराष्ट्र कृती समितीचा, महाराष्ट्र कृती समितीचा, हम सब हम सब
विजय असो. एक है. एक है. कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
सुभान पठाण, चालक, पैठण आगार, ST कर्मचारी. ST कर्मचाऱ्यांच्या अनेक आर्थिक मागण्या ह्या अनेक महिन्यापासून प्रलंबित आहेत. शासन दरबारी त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करत आहे. सर्व संघटना आणि कृती समिती एकत्र येऊन एकत्रितपणे त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे, परंतु त्याला काही यश येत नाही. मला मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आपण महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आणली, आपण महाराष्ट्रामध्ये लाडका भाऊ आणला, तर लाडका लालपरीचा सेवक का होऊ शकत नाही? दुसऱ्यांना न मागता दिलं जातं आणि आमची अनेक वर्षापासूनची मागणी असताना आमच्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केले जाते. आम्हाला सावत्र मुलासारखी वागणूक दिली जाते. याचं कारण काय, हेच मी आज या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना विचारतो आणि आमच्या मागण्यासंदर्भात लवकरात लवकर तोडगा काढून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती करतो.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.